दिव्यांगांवर होणारे अन्याय, स्वतःचा गुन्हा दिव्यांगांवर ढकलण्याची समाजवृत्ती आणि वारसा हक्काबाबत होणारी फसगत अशा आणि आवश्यक असणाऱ्या न्यायालयीन सेवा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत मोफत पुरवण्यात येतात. याची माहिती आणि जागृतीबाबत प्रबोधनात्मक कार्यक्रम येथील रोटरी नॉर्थ राधाकिशन भोमरा मुकबधीर विद्यालयात घेण्यात आला. या कार्यक्रमास मुख्य दिवाणी न्यायाधीश मल्हार शिंदे उपस्थित होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचे स्वागत आणि कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका क्षितिजा गाताडे यांनी केले. रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थचे अध्यक्ष संतोष सकाळ यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागतोपर सत्कार केला, तर शाळेचे सचिव सुनील दावडा यांनी स्मृतिचिन्ह आणि शॉल देऊन त्यांना गौरविले. मुख्य अधिरक्षक ॲडव्होकेट स्नेहल राऊत यांनी विधी प्राधिकरणाबाबत प्रास्ताविक केले, तर ॲडव्होकेट MD Solankar यांनी दिव्यांगांसाठी असणाऱ्या कायद्यातील तरतुदींची आणि विभागाकडून दिल्या जाणाऱ्या सेवेची सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमात संबंधित विभागाचे SM Zurle, Malvatkar, शाळेचे सचिव सुनील दावडा, राजगोपाल झवर, मुख्याध्यापिका क्षितिजा गाताडे, बळीराम पावडे, संजय चौगुले, रेणुका पसपुले, संध्या चंदनशिवे, विजया पिताळकर, योगिता बोधले, अश्विनी ढोणे आदी उपस्थित होते.